भिवंडी लोकसभा मतदारसंघात आगामी लोकसभा निवडणुकीत तिरंगी लढत होण्याची चिन्हे आहेत. एकीकडे भाजपकडून कपिल पाटील विजयाची हॅट्रिक करण्याच्या तयारीत मैदानात उतरलेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी मोठं आव्हान उभं केलंय. त्यातच जिजाऊ संस्थेच्या निलेश सांबरे यांनी वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळवत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं स्पष्ट केलंय. आता या तिरंगी लढतीत सर्वच पक्ष आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी कामाला लागलेत. नुकताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बदलापूर आणि ग्रामीण पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात बाळ्यामामा म्हात्रे यांचे पुतणे सुधीर म्हात्रे हे देखील उपस्थित होते. बदलापूर आणि ग्रामीण परिसरातील जवळपास पाचशेहून अधिक कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला उपस्थिती लावली. यावेळी आगामी निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच बदलापूर आणि परिसरातून जास्तीत जास्त मतदान कसं होईल याकरता मोर्चे बांधणी करण्यात आली आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना बदलापूर शहर प्रमुख किशोर पाटील यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या आपण भेटीगाठी घेत असून ते देखील आपल्याला मदत करून बाळ्यामामा म्हात्रे यांना विजयी करण्यास मदत करतील असं किशोर पाटील यांनी म्हटलंय.
आज मेळावा होता. आज निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर पहिल्यांदा आम्ही सगळे एकत्र आलोय आणि आज जो उत्साह होता कार्यकर्त्यांचा तो बघून मी आनंदित झालोय. मला अपेक्षा नव्हती चारशे ते पाचशे कार्यकर्ते इथे शहराचे होते, तसेच ग्रामीणचेही देखील कार्यकर्ते आले होते आणि त्यांचा उत्साह पाहून मलाही उत्साह वाढला. आणि आज मी माझ्या वतीनं सर्व कार्यकर्त्यांना माझ्या मी सूचना केलेल्या आहेत. इथे सर्वच पक्षाचे लोक होती माझ्या आणि त्यांनी देखील भाषणं केली आणि त्यांनी देखील त्यांना सांगितलेलं आहे की आजपासून आपण बाळ्यामामा जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचाराला सुरुवात करतोय आणि सुरुवात आज केली आहे, पण वीस तारखेला या निवडणुकीत जे तुतारीचं चिन्ह आहे ते दाबून माझ्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीने मी सांगतो, जास्तीत जास्त वोटिंग बदलापुरातनं काढून देण्याचं काम आम्ही सर्व शिवसैनिक करणार आहोत. महाविकास आघाडीतले तर सर्वच घटक पक्ष आमच्या सोबत आहेत. वंचितचाही जो राहिलेला भाग आहे ते त्यांच्या वरिष्ठांकडून निर्णय यायची वाट बघतायत, पण त्यांचीही हीच मनात त्यांच्या एक कटकट आहे की भाजप हद्दपार झालं पाहिजे. त्यासाठी भले वरिष्ठ पातळीवर त्यांच्या काही निर्णय झाले असतील, पण बदलापूरच्या वंचितच्या बऱ्याचशा लोकांशी माझे बोलणं होतं आणि त्यांनी मला सांगितलं आम्ही लवकरच तुमच्यात सामील होऊन बाळ्यामामांसाठी मतदानासाठी प्रयत्न करतो.
आता बदलापुरात बाळ्यामामा म्हात्रे यांना मताधिक्य मिळवून देण्यात स्थानिक नेते यशस्वी होतात का हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, बदलापूर.
Like, comment, share and subscribe.